Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज परत बघा मी तुमच्यासाठी पापडाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण हे ज्वारीचे पापड बघणार आहोत. मस्त असे दुप्पट फुलणारे छान असं, अजिबात ह्याच्यामध्ये पापड खार न टाकता आपण मस्त छान असे दुप्पट फुलणारे ज्वारीचे पापड बघणार आहोत. आज मी तुम्हाला हे एक किलोच्या प्रमाणामध्ये ज्वारीचे पापड हे दाखवणार आहे, आपण बघणार आहोत. तर पापड बघा खूप खुसखुशीत होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर तुम्ही हे पापड करून बघा. आणि आपला हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. चला पटकन बघूया कशी केले आहेत ते पापड. तर इथे बघा मी एक किलो ही ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी आता आपण तीन चार पाण्यामध्ये आपण धुवून घेऊया. जरा स्वच्छ एकदम अशी ज्वारी धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये धूळ, माती किंवा ज्वारीचा असा कोंडा असेल ना तर तो सर्व निघून जातो आणि ज्वारी एकदम अशी स्वच्छ होते. म्हणून बघा तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आणि ही प्रोसेस ना आपल्याला सकाळी करायची आहे. हे बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ज्वारी भिजेल आणि त्याच्यावर दोन इंच पाणी येईल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, आणि हे आपल्याला पूर्ण एक दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा आज मी हे मंगळवारी सकाळी धुवून स्वच्छ ते पाण्यामध्ये ठेवून देत म्हणजे देते आहे. तर मी ही बुधवारी सकाळी ज्वारी पाण्यातून काढणार आहे. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे दिवसभर. एक दिवसभर बघा पूर्ण दिवस ज्वारी अशीच भिजत ठेवली होती. छान आहे बघा, त्याला वरून फेस आलेला आहे. तो आपण आता पूर्ण पाणी काढून घेऊया आणि परत एकदा स्वच्छ तिला धुवून घेऊया आपण. ज्वारी बघा छान त्याचं पाणी काढून ती बघा परत एकदा धुवून घेतलेली आहे. आता तिला आपण चाळणीवर काढून खाली बघा टोप ठेवलेला आहे चाळणीच्या. तर हे पूर्ण ज्वारी आपण चाळणीवर काढून तिला एक ते दीड तास असं नितळत ठेवूया, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल. आणि ही आपल्याला सुती कपड्यावर घरामध्येच वाळवून घ्यायची आहे, सुकवून घ्यायची आहे फॅनखाली. ज्वारीमधलं बघा पाणी सर्व निथळून गेलेलं आहे. आता हिला आपण एका सुती कपड्यावर पूर्णपणे असं छान असं पसरून घेऊया, म्हणजे ती पटकन सुकेल सुती कपड्यावर. हे बघा कपडा अंतरलेला आहे, त्याच्यावर आता ही आपण एक किलो ज्वारी पूर्ण अशी सुकवून घेऊया, छान अशी पसरवून. आणि ही घरामध्ये सुकवायची आहे.
ज्वारी बघा पसरवून घेतलेली आहे. आता तिला पाच ते सहा तास छान अशी सुकवून घेऊया. सहा तासाने बघा छान अशी घरामध्येच ज्वारी छान अशी सुकलेली आहे. हे बघा जरा पण ओलसर नाही आहे. आता तिला घरामध्ये दळायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे थोडं थोडं घेऊन आपण दळून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतले आहे बघा, त्याच्यामध्ये आता थोडं थोडं घेऊन आपल्याला ही ज्वारी वाटून घ्यायची आहे. त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. रवा झिरो साईजचा रवा असतो ना, तसं हे पीठ तयार होतं, तसंच तयार करून घ्यायचं आहे. तसं चा आपण म्हणजे मिक्सरमध्ये लावू ना तसं ते लगेचच चाळून पण घ्यायचं आहे. ज्वारी वाटताना ना जेवढं बारीक होईल तेवढं ते बारीक करून घ्यायचं आहे पीठ मिक्सरमधून, तेवढे ते पापड खूप छान होतात. आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये पापडखार टाकायची गरज नाही लागत. खूप सुंदर छान पापड तयार होतात. आणि बघा आता मी सर्व ज्वारी वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून. आता ती बघा मी चाळणीतून पण काढून घेतलेली आहे. एवढंसं फक्त किस राहिलेला आहे ज्वारीचा. पीठ बघा चांगलं असं छान असं तयार झालेलं आहे. आता ना हे आपल्याला पीठ ना एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन ते आपल्याला भिजत ठेवायचं आहे. म्हणजे त्याचा छान असा आपल्याला चीक तयार करून घ्यायचा आहे. तर आता बघा मी हे मंगळवारी सकाळी ज्वारी मी भिजत टाकली, दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी काढली, तिला चांगली निथळून तिला वाळवून घरामध्ये तिला दळून काढलेली आहे बुधवारी. आणि आता बुधवारी रात्री हे मी पीठ पाणी टाकून ठेवते आहे. पाणी ह्याच्यामध्ये भरपूर टाकायचं आहे पिठामध्ये, छान असं त्याचं आपल्याला चीक तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही प्रोसेस बुधवारी रात्री करायची आहे. म्हणजे पीठ पण छान असं आंबून म्हणजे आंबूसतं आणि त्याचे पापड खूप छान तयार होतात. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा, पापड एकदम मस्त होतात. पीठ बघा व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घेऊया. पीठ बघा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अजून पाणी घेतलेलं आहे. आता हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे झाकण लावून. छान असं पीठ खाली बसेल आणि जेवढं काही पिठामध्ये ॲडिशनल त्याचा किस वगैरे असेल ते वरती चांगलं असं त्याचं तवंग येतं. तर आता हे बघा मी रात्रभर पीठ असंच ठेवलं होतं झाकून, किती छान त्याला असं वरून आंबूस म्हणजे फेस पण आलेला आहे आणि मस्त त्याचं असं जसं कुरडईला वगैरे आपण करतो ना आंबूस असा वास येतो तसं त्याला असं येतो आहे. तर आता हे वरचं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे.
पिठातलं पाणी बघा काढून घेतलेलं आहे. हे बघा, सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला चीक बघा भेटलेला आहे ज्वारीचा, मस्त असं. हे बघा, छान असं पीठ आपलं तयार घरीच झालेलं आहे. आपण हे जे पळी पापड करणार आहोत, आता हे पीठ आपण मोजून घेऊया. पीठ बघा आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. बघा, पाऊण टोप आपलं हे पीठ तयार झालेलं आहे पापडासाठी. आता हे आपलं जेवढं पीठ तयार झालेलं आहे ना, त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आता आपण पीठ वाफवून घेणार आहोत ना, ते भांडं बघा, आता मी या कुकरमध्ये पीठ वाफवून घेणार आहे. तर ते या मी या कुकरमध्ये दोन भांडी पाणी घेते आहे, दोन टोप पाणी घेते आहे. एक टोप आपलं पीठ तयार झालेलं आहे पीठ पापडाचं, तर त्याला मी दोन टोप पाणी घेते आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आहे. ह्याच्यावर बघा मी झाकण ठेवते, म्हणजे पाण्याला लवकरच उकळ येईल. पाण्याला बघा छान अशी कडकडीत उकळ उकळ आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि आता हे बघा, एका हाताने ते चीक आहे ते त्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि एका हाताने लाटण्याने ते ढवळत जायचं आहे. म्हणजे ही प्रोसेस थोडी फास्ट करायची, त्याच्या गाठी तयार नाही होत पिठाच्या आणि पीठ छान तयार होतं पापडासाठी. आज आपण हे जे पळी पापड करणार आहोत, मस्त असे जाड जाडसर मस्त असे पापड तयार होतात पळी पापड. बघा, लाटण्याने छान त्याला घाटत जायचं आहे आणि हे पीठ तयार व्हायला काहीच वेळ नाही लागत, लगेचच पीठ हे तयार होतं. सहा ते सात मिनिटांमध्ये हे पीठ तयार होतं. पिठाला बघा किती घट्टपणा आलेला आहे, छान असं.
जब रोल की तलाश करते हुए उन्हें बेइज्जती का सामना करना पड़ा तब उन्होंने तंग आकर
हे सतत असं थोडं हलवत राहायचं, नाहीतर खाली पीठ तळाला लागलं जातं आणि पिठाच्या गुठळ्या होतात, गाठी तयार होतात. ते होऊ नये म्हणून. आणि पीठ पापडाचं जेव्हा आपण वाफवतो वाफवायला घेतो ना तेव्हा असं जाड बुडाचं घ्यायचं भांडं, म्हणजे पीठ खाली लागत नाही. पातळ बुडाचे भांडं घ्यायचं नाही. पापड आपण जेव्हा पीठ भागवतो ना, जाड बुडाचे भांडी घ्यायचं, कढई वगैरे असं कुकर वगैरे, तर त्याच्यामध्ये खाली लागत नाही आणि व्यवस्थित पीठ तयार होतं. पीठ बघा मला अजून थोडं घट्टसर वाटतं आहे, पीठ तयार नाही झालं आहे. तर मी आता ज्या म्हणजे त्या भांड्याने आपण पाणी घेतलं होतं ना, त्याच भांड्याने बघा एका साईडला पाणी गरम करत ठेवलं होतं. आता हे मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करते,
सर्फ बोर्ड क्योंकि मुझे सर्फिंग पसंद
म्हणजे पीठ आपलं छान असं तयार होईल. आपल्याला पाहिजे तसं पिठाला असं छान असं चिकटपणा यायला पाहिजे. ही ज्वारी आहे म्हणून ह्याला पाणी जास्त लागतं आहे
ये
आणि ते ज्वारीवर असतं, ज्वारी कितपत पाणी शोषून घेते, कितपत कमी लागतं ज्वारीला पाणी, तसं तुम्ही पाणी पिठ पिठाची थिकनेस बघून तसं पाणी तुम्ही ॲड करा ह्याच्यामध्ये.
और क्या बुरा होगा जिसने उस चीज के साथ मैं अपनी
आता टोटल बघा आपल्याला ह्याच्यामध्ये तीन टोप पाणी आपण वापरलेलं आहे. एक एक भांडं पिठाला तीन भांडी आपण पाणी वापरलेलं आहे, म्हणजे तीन पट पाणी वापरलेलं आहे.
मुझे नहीं लगता।
तर आता ते सर्व पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पाणी बघा पिठामध्ये थोडं थोडं ॲड करून छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला हे पळी पापड तयार करायचे आहेत म्हणून ह्याला एवढं पाणी लागतं आहे. तर पळी पापड तुम्हाला तयार करायचे नसतील आणि त्या ह्याची कुरडई करायची असेल ना, तर एक एक टोप पिठाला दोन टोप पाणी हे भरपूर होतं. तर आता ह्याला बघा छान अशी वाफ आणून द्यायची आहे. बघा छान अशी उकळ येते
एक घंटा बचा है बेकर्स।
आणि पीठ बघा किती फुललं आहे ते छान असं.
मैं इस वक्त बहुत खुश हूँ।
बघा आता त्या पिठाला छान असं चिकटपणा आलेला आहे. पिठाला बघा छान अशी वाफ आलेली आहे. त्याला बघा असे असे बबल्स येतात, फुगे असे येतात खालून, अशी वाफ छान सुटते, म्हणजे आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि मस्त असे आपण पळी पापड करायला घेऊया.
क्योंकि मैस्टिका
आता बघा हे मी घरामध्ये सुकवते आहे.
पेस्ट्री क्रीम कैसी है?
एक एक चमचा घेऊन आणि असं छान असं पेपर सीटवर असं पसरून घ्यायचं आहे.
मेरी कोशिश के लिए मैं एक डॉग पॉ बना रही हूँ क्योंकि मेरे घर पर एक डॉग है।
छान असे जाड जाडसर असे पापड तयार होतात, कारण आपण हे पीठ घरीच दळलेलं आहे आणि त्याचं छान असं रवाळ पीठ तयार करून घेतो, म्हणून ते जास्त म्हणजे पापड सुकल्यावर पण ते पातळ दिसत नाही, मस्त असे जाडसर दिसतात पापड आणि तळल्यावर पण मस्त असे खुसखुशीत पापड होतात.
क्योंकि मैं रियल एस्टेट में क्रिसिस से हूँ।
पापड बघा छान पेपर सीटवर पसरवून घेतलेले आहेत. आता हे मी थोडेसे घरामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी ते पेपर सीटवर पसरवलेले आहेत. आणि हे बघा मी छान असे खाली टेबलावर मैदानामध्ये मस्त असे संपूर्ण पापड पसरवून छान असे दोन दिवसामध्ये मस्त सुकतात. तर सुकल्यानंतर बघा पापड किती मस्त दिसतात आहेत. हे बघा पातळ दिसत नाहीये, छान असं त्याला लेअर बघा मस्त आलेली आहे एकदम अशी जाडसर. आणि तळल्यानंतर बघा ते दुप्पट होतात पापड. अजिबात याच्यामध्ये आपण पापडखार न टाकता छान असं पीठ तयार करून पापड मस्त आपण तयार करून घेतलेले आहे. आता बघा पापड मी तुम्हाला तळून दाखवते. आणि पापड तळताना तेल जरा व्यवस्थित गरम करून घ्यायचं. पापड बघा मस्त असे दुप्पट फुलतात आणि हे खायला अप्रतिम लागतात, चवीला तर अप्रतिम लागतात, हे मस्त होतात ज्वारीचे पापड. तर तुमच्याकडे तर ज्वारी असेल ना तर तुम्ही नक्की असे पौष्टिक हेल्दी पापड तयार करून बघा घरच्या घरी. सुंदर असे पापड तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पापड खूप खुसखुशीत होतात. रेसिपी पूर्ण बघा, बघितल्यानंतर कमेंट करा आणि ही रेसिपी करून बघा. मस्त असे हेल्दी पौष्टिक पापड तयार होतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.